गार्डनला संध्याकाळी वेळा पाऊस नसेल तर. आता व्हिडिओ तर केला पाहिजे ना, आवरलं एवढं. नाही काही नाही, परत घालतोय का आपण सारखं सारखं. मग कुठे तुम्हाला एक दोन फोटो, एक दोन रील्स दिसणार 5 सेकंद 10 सेकंदची. डोळे दाखवून, डोळे दाख आणि असं असं कर, असं मान फिरव असं.
पहा विठेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी.
हा का <laughs> बॉईज नसतं लावत, गर्ल्स लावतात फक्त. हिला सगळं पाहिजे, अंगठी बिंगटी सगळं सगळं पाहिजे हिला. मेकअप साडी आणि लाल लाल लाल.
तिकडं बघ, माग बघ, माग बघ, ती बघ.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे आषाढी एकादशी. सो तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या इकडे बघा देवाला किती छान सजलं आहे. तर आजची एकादशी म्हणजे वर्षातली सगळ्यात मोठी एकादशी. आणि ह्या एकादशीला कसं आपण म्हणजे समजा आपण इतर वेळी उपवास करत नसलो तर ह्या एकादशीला एक एक माणूस उपवास करतो. त्यामुळे आजचा दिवस पण असं ना एकदम प्रसन्न वाटते असं. आणि आता सगळ्यांचा नाश्ता चालू आहे, म्हणजे शाबूचा नाश्ता मम्मीने सगळं केले आज बघा. आणि आता प्रत्येकजण नाश्ता करायला बसलेत. आता मी पण बसणार आहे नाश्ता करायला. ताई का रे राई
खेळती बाई,
खेळती बाई. वाजवा. विठ्ठल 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 विठ्ठल. चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी,
तो पहा विठेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
वाव, माझा वारकरी तयार झाला. अरे यार, वाईट वाटतं. चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विटेवरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी, पांडुरंग हरी, तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
आता हे उपरण कसं घ्यायचं आपण? उभे राहा.
मुला
विठ्ठल विठ्ठल जय हरी.
म्हण मुला तू.
अशी घडी करू काय?
व्यायाम म्हण ना.
असं वाजवत नाही हो.
जय हरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी. आणि असं करायचं डोळे झाकून, विठ्ठल डोळे झाक आणि असं असं कर, असं मान फिरव, असं विठ्ठल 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 असं विठ्ठल विठ्ठल जय हरी. Very good. बाळाला फक्त टिक्का लावूया. हा ठीक आहे, टिक्की लावायची. आता तुम्ही बसा, आम्ही दीदीला रेडी करतो. काय तू झाला रेडी?
मी
बर सिया थांब.
बांगडे.
विहान तुला लावूया, बाळाला लावूया, <laughs> बाळाला लावूया. हा करा. <laughs> बॉईज नसतं लावत, गर्ल्स लावतात फक्त.
यो बोल की आडव्यात का बोलत
चला आमची सिया तर रेडी झाली आहे बघा, आणि विहान पण रेडी झालाय. असं पकड सिया. हा तिकडे बघ कशी दिसते, कमेंट करून नक्की सांगा. हा
अजून अंगठी घालणार मी, आणू दे.
हिला सगळं पाहिजे, अंगठी बिंगटी सगळं सगळं पाहिजे हिला मेकअपमध्ये. आम्ही अजून अंगठी घालत नाही बघा, आमच्या हात मोकळेच आहेत आणि हिला अंगठी पाहिजे.
आहे की शॉपमध्ये आहे आपल्या, दे तिला एक.
आता <laughs> किती आहे ना तिकडे कुठे चालली?
ए गुलाबी साडीवर डान्स कराय. हा गुलाबी.
गुलाबी साडी आणि लाल लाल लाल.
तिकडं बघ, माग बघ, माग बघ, ती बघ.
हा व्यायामला दाखव घे. दोघांना डान्स करायला लाव, हा.
हा सिया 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 बोल. तुम्हा सर्वांना
तुम्हा सर्वांना
आषाढी एकादशीच्या
आषाढी एकादशीच्या
हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
आम्ही दोघं कसे दिसतोय सांगा. हे बाय नाही करायचा.
बाय नाही करायचं आता, बाय नाही करायचं.
हा बोला, आम्ही दोघं कसे दिसतोय?
आम्ही दोघं कशी दिसतो कमेंट मध्ये नक्की सांगा. लाल बटन.
लाल बटनवर क्लिक करून सबस्क्राईब करा जर चॅनलला नवीन असाल तर, आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बाय. नाही नाही.
बाय. चला वरती आलो होतो आता सिया विहानचे इथं वरती शूट करायला फोटो, पण काय ऐकतच नाही. आणि मला इतकं आता दमल्यासारखं झालं, कारण सकाळपासून एकतर त्यांना आवरा आणि ते आवरायला लागले की इरिटेट होतात ते वेगळं, आणि फोटो काढताना तर बाबा पोजच देत नाही. आता तुम्ही फोटो बघाल ते दिसतील तुम्हाला छान छान, पण त्याच्या मागं एवढी मेहनत ना खरंच. म्हणजे आपण कसं पटापट आवरला, फोटो काढला, लगेच आपण नॉर्मल ड्रेसवर आलो, पण मुलांचं बाप रे 3-4 तास गेले माझे यात. मग कुठे तुम्हाला 1-2 फोटो 1-2 रील्स दिसणार 5 सेकंद 10 सेकंदची, पण त्या मागं मेहनत. पण आपल्याला हौस असते ना, कारण लहान आता मुलं आहेत, आता नंतर ती हळूहळू मोठी होत जाणार, म्हणजे लहान तर काय राहणार नाहीत, त्यामुळं हे दिवस पण परत येत नाहीत. त्यामुळे कसं पण त्रास होऊ दे पण करायचं आहे की नाही.
सियाला नथ पण घातले, पण ती जास्त ठेवतच नाही. म्हणजे नथ घातलं तर अजून जास्त छान दिसते, कारण सियाचं नाक पण जरा चांगलं आहे ना, नथमध्ये अजून छान दिसते. मग 2-3 फोटोज काढले, पण तिला इरिटेड व्हायला लागले, ते कधी सवय नाही, त्यामुळे ते काढून काढून टाकायला लागले. जस्ट प्रेस करायचे, त्यांना काय दुखत नाही, पण तिला ते पहिल्यांदा घातल्यामुळे तिला जास्त हे वाटायला लागलं. केलं कसं तरी, थोडे फोटोज काढले आणि मग काढली ती नथ. साडीची हौस आहे, पण नथ नको आहे तिला. तसं फर्स्ट टाइमच घातलं तिनं. काय पाऊस आला? आले बापले, असू दे, पावसात भिजा आता. आमचा छोटा वारकरी कसा दिसतोय, माझी विठ्ठल रखुमाई कशी दिसते कमेंट करून सांगा बरं का. ही माझी रखुमाई आहे, ही माझा विठ्ठल आहे, कशी दिसते दोघं नक्की सांगा. हा
मम्मा गार्डनला.
आता पावसात गार्डनला जातोय येडी. पाऊस किती आहे बघ, आता येणार आहे पाऊस. चल पटापट करूया व्हिडिओ आणि आपण जाऊया खाली गार्डनला. संध्याकाळी जाऊया पाऊस नसेल तर. आता व्हिडिओ तर केला पाहिजे, आवरले एवढं नाही काही नाही, परत घालतोय का आपण सारखं सारखं.
त्याचं म्हणणं दोष काय देते करत गेले.
हे बघ, अजून करतच फिरायला लागले. अरे टाळ पडला, उचलते देवबाप्पाच्या. फुलं आलेत बघा, अर्धी फुलं वाळून गेली, पण आम्हाला वर यायला टाइम नाही, म्हणजे पावसामध्ये जास्त होत नाही. इथे मोगरा बघा किती छान आलाय बघा, हे बघा किती मस्त आहे बघा. आणि शेवंती तर इतकी बहरली आहे ना खरंच. हे बघा, ला, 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 ला. बघितलं किती छान ना, एक बुके झालाय बुके. तिकडे निशिगंधा आहे बघा, अर्धी सुकली फुलं. अजून इथं बघा रेन लिली, हे बघा रेन लिली, पिंक लिली आहे आणि इथे व्हाईट पण आहे बघा.
तर गाईज चला आता टाकूया.
तर गाईज बघा, आम्ही टेरेस गार्डनवर आलो आणि छान छान फुलं पण दिसली आणि वांगी आणि मिरच्या पण मिळाल्या. तर मिरच्या आपल्याला रात्री तळून खाता येतात, नमक लावून तळून घेतलं ना फराळा संग तरी छान कवळ्या कवळ्या मिरच्या येत्या आणि छान लागते त्या. आणि वांगी येते ती सकाळी भाजी करायची. चला.
चला तर आजचा vlog आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all.